सोमनाथ येथील धबधबा घालतोय पर्यटकांना भुरळ पर्यटकांची संख्या वाढली मूल तालुक्यातील मारोडा परिसरात गेल्या आठवड्यात या परिसरात दमदार पाऊस आलाय त्यामुळे आतापर्यंत नाराज असलेला सोमनाथ येथील धबधब्याचा आवाज त्यांच्या वाढलेल्या प्रवाहामुळे खुललेला आहे त्यामुळे पर्यटकांची संख्या देखील वाढली आहे डोंगरदरीतून झिरपत येणारा व शंकर भगवानच्या बाजूच्या कड्यावरून कोसळणारा हा मूल तालुक्यातील धबधबा मनोवेधक आहे हिरव्याकच वनराईत व वनफुलांच्या सुगंधात याच्या शेजारी सोमनाथ म्हणजेच शंकर भगवानचे नामस्मरण करीत डोळे मिटण्याचा आनंद हा ज्येष्ठांसाठी परमानंदच असतो अलीकडच्या काळात तर तरुणाईसाठी हा धबधबा आकर्षणाचे केंद्र बनला आहे दिवसरात्र कष्ट दैनंदिन कामकाजाला वेळ दूर करून आपल्या कुटुंबांसोबत मस्त मजेत भोजनाचा आनंद घेताना अनेक कुटुंब या ठिकाणी दिसून येत आहेत विशिष्ट हंगामात कामे आटोपून हिवाळ्यात पत्रावळीत सहभोजनासाठी सोमनाथ सारखे सुंदर ठिकाण नाही त्यामुळे पर्यटकांची गर्दी चांगलीच वाढतीये या गर्दीमुळे थोडीफार अस्वच्छता होत होती ती आता ग्रामपंचायतीने दूर केलेली आहे या स्वच्छ सुंदर व निर्मळ ठिकाणी आंब्याच्या हिरवाईत पाखरांची सनई ऐकवयास मिळत आहे दिवसेंदिवस सोमनाथला पर्यटकांची गर्दी वाढत आहे ती त्याच्या सर्वांग सुंदर सौंदर्यामुळेच सह्याद्रीचा राखनदार करिता रोहित कांबडे मूल सोमनाथ धबधबा उकळून वाहत आहे आणि चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पर्यटक रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात सोमनाथ धबधब्याचा आस्वाद घेण्यासाठी या पर सोमनाथला येत असतात सोमनाथ हे शंभर वर्ष पुरातन मंदिर असून भाविक मोठ्या प्रमाणात इथे येत असतात आणि या धबधब्याचा आनंद घेतात चंद्रपूर जिल्ह्यातला एकमेव जो धबधबा आहे म्हणजे जो सोमनाथचा तो, तो बाराही महिने वाहतो आणि रविवारी वीस ते तीस हजारपर्यंत पर्यटक आपल्या सोमनसला येत असतात निसर्गानं नटलेलं बाराही महिने वाहणारा हा धबधबा आपल्या फक्त सोमनसमध्ये आहे आणि इथे काही सुविधा नाही त्या सुविधा प्रशासनाने करावे हॉटेल नाही निवासी भक्तनिवास निवास नाही हे जा झालं पाहिजे यासाठी प्रशासनाने काळजी घेण्याची गरज आहे आणि याचा डेव्हलपमेंट होण्याची बी गरज आहे पर्यटकांना विनंती करतो की आपण हा सगळा कचरा डस्टबिन मध्ये टाका स्वच्छता मित्र टेन गेल्या सात वर्षापासून निस्वार्थ सेवा करत आहे जेणेकरून हा परिस्थिती स्वच्छ आणि सुंदर राहील आणि आपला धबधबा निरंकार भाऊ पर्यटक धबधब्याचा आस्वाद घेतास आपणही अवश्य एकदा सोमनाथच्या मंदिराला भेट द्या आणि या निसर्गाचा आस्वाद चंद्रपूर मी डॉक्टर गूगल पर रिव्यू देखकर पहली बार है यहाँ पर दर्शन करने के लिए बहुत अच्छा है यहाँ पर आपने जो यहाँ पर अच्छा काम किया है स्वच्छता का वो भी बहुत अच्छा है पहली बार ऐसा देख रहा हो कि लोग सामने से काम करते हैं स्वच्छता के लिए मंदिर में मंदिर में तो बहुत वो बादशाह बहुत अच्छा है करें जैसे कि भाई ने बताया कि वो कुछ आठ साल से यहाँ पे कर रहे हैं स्वच्छता या जो भी है तो ऐसे ऐसे कुछ लोग होते हैं जो कचरा इधर उधर डालते डस्टबिन के बाजू में रह के भी वो होते ऐसा ना करें और जो भी अपना कचरा वगैरह अच्छे से में डाले और यहाँ पे आओ दर्शन करने के लिए बहुत अच्छा व्यू है यहाँ का भगवान शिव भगवान के दर्शन भी हो जाते हैं एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट